Good morning. आणि कॅमेरा चालू केल्यानंतर कळालं की मी टिकली लावायला विसरलेली आहे. कुठे चालला?
येतात मग या ट्रेन मध्ये येतात आणि तिथे.
आता आम्ही आलेले आहेत डहाणूमधल्या गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये. तर इकडे यायचं असेल तर डहाणूला आपण स्टेशनला उतरल्यानंतर टॅप्स कॉलनीच्या रिक्षा असतात अवेलेबल, जर आपलं प्रायव्हेट व्हेकल नसेल तर. आणि शेअरिंग ऑटोने जायचं असेल तर ते गेटवर सोडतात 20 रुपयामध्ये आणि गेटपासून फक्त एका मिनटाच्या अंतरावर हे मंदिर आहे. आणि जर डायरेक्ट जायचं असेल तुम्हाला तर 80 ते 100 रुपये घेतात. मंदिरात दर्शन केल्यानंतर आम्ही गेलो डहाणूच्या बीचवर. तिकडून आम्ही डायरेक्ट ऑटो केली आणि इथे आलो. मी दुपारी आलेले आणि ऑड डे आहे, त्यामुळे जास्त गर्दी नव्हती. जर वीकेंडला आले आणि संध्याकाळी आले तर इकडे गर्दी असते.
आता आम्ही बीचवर आले. बघा, बघू शकता. आणि पाऊस होता म्हणून आम्ही प्लॅन कॅन्सल करणार होतो, पण आता ऊन इतकं आहे ना.
लहान मुलांना पाणी पाहिलं की खूप मज्जा येते, आपल्याला तर माहीतच आहे. पण आम्ही खूप मध्ये जाऊन नव्हतं दिलं, कारण की ते रिस्क आहे, लहान मुलांना भीती वाटते. लाट इतक्या वेगाने येत होत्या की आमची छत्री आणि चप्पलसुद्धा वाहून जाता जाता वाचली, त्यामुळे आम्ही त्यांना थोडं लांबच ठेवलेलं. सर्वांना आता भूक लागलेली आहे, त्यामुळे आत्ता आम्ही आलेत लंचसाठी. आणि बीचच्याच अपोजिट दोन रेस्टॉरंट आहेत. एक ज्यामध्ये आत्ता आम्ही आलेत तो क्रेझी क्रॅब रेस्टॉरंट आणि दुसरा एक बाजूलाच आहे पिअरलाईन रेस्टॉरंट. जर तुम्हाला लंच करायचं असेल तर इकडे येऊ शकतात.
काय पण करतात.
हे जरा कॉर्नरला ठेवून.
वाघाने सगळं खायचं नाही.
बघितलं.
हो.
ना नीचे गिरा.
नाव
ए ध्यानशी.
तुला छान आहेत ना? हो.
समोरच इथे क्रेझी क्रॅब हॉटेल आहे, त्याच्या समोरच बीच आहे, त्याच्या थोड्या पुढे एक मंदिर आहे. आता आम्ही निघा. गार्डन आहे ते मी दाखवते कुठे, सब जवळच आहे अगदी. आपण गार्डनमध्ये चालतही जाऊ शकतो, खूप असं लांब नाही आहे. पण लहान मुलासोबत असली की ते लांब वाटतं, कारण ते स्लो चालतात किंवा त्यांना चालायला कंटाळासुद्धा येतो. मग आम्हाला वाटेत रिक्षा मिळाली, आम्ही मग तिकडे सोडलं आम्हाला आणि 20 रुपीज घेतले. तर आम्ही गार्डनला आहे, ह्याचं टाईम नाही माहिती. इथे पार्किंग आहे अवेलेबल, पार्किंग करू शकता. हा गेट बंद असतो, इथून तुम्हाला एंट्री मिळेल.
ओय, लवकर ये.
20 रुपीज लागतील, 20 रुपीज.
हा? खरं? ओ, मग फिरवणे.
हो,
राहू दे. आई.
फ्री आहे, free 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 free. Hello, hi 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 hi.
Hello, hi.
आम्ही गार्डनमधून निघालो आता आणि थोडंसं वेळ होता म्हणून येतानाच स्टेशनच्या आधी हे रिलायन्स स्मार्ट बाजार आहे, तिकडे आम्ही आलो. फिश ये बेटा,
ओय, पड पाहिजे.
बोल.
हो, मला पाहिजे. पडवायला ना. असं डायरेक्ट फक्त हेडशॉट.
<laughs> किती रुपयाला आहे ते?
किती रुपयाला आहे?
माऊ कुठे आहे? ऊपर जा रही है. बाय बाय.
घाई नको करू.
याच्या ऊपर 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 बस बस खुल खुल. हाँ, चल निकल. माऊ, आपण मध्ये आलो.
आम्ही आता निघालो आणि इथून मी डायरेक्ट माझ्या ताईकडे जाणार आहे आणि तिथून मग माहेरी. आणि याच्या पुढचे ब्लॉग तर आधीच तुम्ही पाहिलेले आहेत. ह्याला आनंद झाला आहे की आम्ही घरी आलो.
शर्विन, कोण आलाय? कुठे चालला? कोण आलाय? कोण आलाय? कोण?